आबा हे एवढी पात लावू आणि ती मागचं गोळा करू पुन्हा पावसाचं आधी.
हो. बर, पाण्यातलं पाण्यातलं
हा पाण्यातलं ते गोळा करू.
ए उभार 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 उभार. ए म्हातारे, ह्या बारीस आपले पैसे पाहिजे नीट सांगतोय.
आई सोयाबीन तर काढू द्या.
ते मला काय सांगायचं नाही, ती सोयाबीन काढणार तर चुलीत गाळ जाऊ दे.
अहो मालक पाण्यातलं कसं तर बाहेर काढता हो, पाण्यातलं काढून मग काय असेल ते करू की.
ए मोबाईल रे बोललो तुला दोनदा तीनदा सांगितलं मी पैसे दे पैसे दे म्हणून. म्हाताऱ्या मी तुझ्याकडे बघून गप्पा.
बर बर,
ह्या बारी सोयाबीन गेलं ना माझे पैसे मला पोच पाहिजे.
पाण्यातून तर काढू द्या.
अरे ते पाण्यातून तर घाललं तर चुलीत तर घाल, मला ह्या बारीच पैसे पाहिजे. चल रे गाडी चालू कर.
आ, देत देतो देतो एवढं हे झाल्यावर देतो.
हा बघ चल.
हेच माणूस दिसला पैसे काढायला. पा सोयाबीन तर पाण्यात आणि कसं त्याचं पैसे द्यायचं? ते काढणं तर दे ना तर ठेव.
अहो आबा,
तुझी कशी आई घाला तशी घाल, मला ते पाण्यातलं काढणं तर ठेव.
अहो आबा पण मी मुद्दाम आबा झालं की बघायलाच नव.
आता ते किती एकरातलं खळा आहे?
ही मोप दोन एकरातलं खळायला का, पण बघायलाच की किती झालंय. दोन पिशव्या सुद्धा झालं नाही. काढायला सहा हजार एका पिशवीला. कसं दिवाळी करायची बघा.
तुझ्या एवढंच माझं झालं रे, तुझी कथा ती माझीच कथा आहे.
होय काय कसं होईल तसं होईल बाबा.
हम्म.
ए आण पिशवी. हा
ए
हा
उभा ए उभा कर इकडे इकडे इकडे. काय तुम्ही इकडे कुठून आलाय?
आडतीहून आलो मालक हो.
भू का आणलायस? भो
कपड्याची मालक एकरा
पट्टी कुठं आहे?
पट्टी थोडी झाली काय नाही हो
हा बाई काय लावलं वगैरे.
मालक.
आणि हे काय? थांब थांब म्हणतो मी, थांब म्हणतो ना तुला, उगा बस बघू दे की मला कोण बोलतो का?
ती पट्टी आहो तुम्हाला येतो संध्याकाळी मालक, संध्याकाळी.
थांब, हे तुझी पट्टी. बाकीचा हिशोब संध्याकाळी येऊन बंगल्यावर काढायचा
नाही मालक, लेकराला कपडे घ्या दिवाळी.
आहे. माझ्याकडून कर्ज काढून तुला कोण पेर म्हणलं होतं का? मी आलतो का घरला तुझ्या? मला हे पैसे एवढे आहेत, दहा हजार रुपये आहेत ना, बाकीचा हिशोब काढायचा आहे, संध्याकाळी बंगल्यावर यायचं. चालतोय हा.
मालक
अरे स- ए अरे सर रे बालक मालक काय लावलं?
मालक पाय पाय पडतो मालक, पाया पडतो.
संध्याकाळी ये बंगल्यावर, तुझा हिशोब काढतो आणि माझे जेवढे पैसे आहेत तेवढे द्यायला पाहिजे हं, संध्याकाळपर्यंत.
द्याव मालक थोडं लेकरा देत मालक देतो, लेकराचे कपड्या पुरतं तर द्या, लेक
मी काय घरला आलो होतो तुझ्या कर्ज काढून सोयाबीन पेर म्हणून तू आलताच माझ्या घरला.
लेकराचे कपडे घ्या पुरतं तर द्यावं साहेब, पाया पडतो साहेब तुमच्या.
ए अरे बघ सर,
दिवाळीची खरेदी हे झाले हे ते.
ऐका की ऐका.
मिळाले पैसे सर, या.
आलो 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 आलो. आपलं काय पगार आहे, बोनस आहे, दिवाळी एकदम आपली जोरात आहे. चला आलो.
कशी करू दिवाळी देवा आता तूच सांग, कशी करू दिवाळी देवा आता तूच सांग. मदतीचं आश्वासन देऊन पुन्हा दिले टांग. खेळून आकड्यांचा खेळ तुम्ही गाव बोभाटा केला, मारून नेणार वेळ तुम्ही इथं बळीराजा वाट बघून मेला. बांधा बांधावर येऊन मंत्री बघा गेले, बांधा बांधावर येऊन मंत्री बघा गेले, कागदावरचे पंचनामे आठवणीत जमा झाले. आम्हाला नको मदत तुमची, नको त्या योजनेत नाव, तुम्ही फक्त एवढंच करा आमच्या पिकाला द्या योग्य भाव. जिंदगीचा आमच्या करून लाडू चिवडा, तुमच्या आश्वासनाचं पेटू द्या गुराळ. कष्ट आम्ही करतो म्हणून आमच्या स्वप्नांचा केलाय तुम्ही फराळ. साहेब फटाके वाजतील, सुट्ट्या मिळतील, मिळणार खच्चून बोनस. ओ साहेब फटाके वाजतील, सुट्ट्या मिळतील, मिळणार खच्चून बोनस. उन्हातानात राबणाऱ्याला फक्त एकदा द्या जगण्याचा चानस. उन्हातानात राबणाऱ्याला फक्त एकदा द्या जगण्याचा चानस. हात जोडून सांगतो साहेब करू नका आमचा छळ, हात जोडून सांगतो साहेब करू नका आमचा छळ. बाकी काही नको आम्हाला, फक्त जगण्याचं द्या बळ. बाकी काही नको आम्हाला, फक्त जगण्याचं द्या बळ, फक्त.